नमस्कार मित्रांनो, shriswamisamarth. सर्वप्रथम सर्वांचे आपल्या shriswamisamarth चॅनलवरती खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुमच्या सर्व चांगल्या मनोकामना पूर्ण करो, तुम्हाला सुखात आणि आनंदात ठेवो, ही स्वामी चरणी प्रार्थना. चला तर मित्रांनो, आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, कार्तिक महिन्यानंतर मार्गशीर्ष महिना सुरू होतो. मार्गशीर्ष हा नववा महिना आहे. हिंदू धर्मात 12 महिने प्रत्येक देवाला समर्पित आहे. त्यामुळे श्रावण महिन्याप्रमाणे मार्गशीर्ष महिन्यालाही तितकंच महत्त्व आहे. मार्गशीर्ष हा महिना भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांना आवडता महिना आहे. या महिन्यात दर गुरुवारी महालक्ष्मी मातेचं खास व्रत वैकल्य केलं जाते. या व्रताचे पालन केल्याने भक्तांना देवी लक्ष्मीची कृपा यासोबतच ऐश्वर्य, यश आणि समृद्धी प्राप्त होते. घराच्या सुखासाठी, घराच्या प्रगतीसाठी घरातील स्त्री दर गुरुवारी या मार्गशीर्ष महिन्यामध्ये व्रत करत असते. हे व्रत केल्याने अखंड सौभाग्य प्राप्त होते, तसे कुटुंबाची भरभरून प्रगती होते. उद्या 12 डिसेंबरला या मार्गशीर्ष महिन्यातील dusraguruvar आले आहेत. या गुरुवारच्या दिवशी तुम्ही उपवास नाही केला तरी चालेल, फक्त घराच्या उंबरठ्यावर ठेवा ही एक वस्तू. ही वस्तू ठेवल्याने 7 पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होईल, घरात अखंड लक्ष्मी नांदेल, धन लाभ होईल आणि कर्जातून मुक्ती मिळेल. घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. असा हा उपाय आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. पण त्याआधी व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी तुम्ही व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्वक नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे त्यालाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वप्रथम तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्ही मार्गशीर्ष महिन्यातील कोणत्याही गुरुवारी करू शकता. जर घरामध्ये मासिक धर्म सूतक असेल तर हा उपाय तुम्हाला करता येणार नाही. जर तुम्हाला या गुरुवारी काही अडचण असेल तर हा उपाय तुम्ही पुढच्या गुरुवारी केला तरी सुद्धा चालेल. गुरुवार हा बृहस्पती देव श्री हरिविष्णू आणि माता लक्ष्मी यांना समर्पित आहे. या दिवशी देवतांची पूर्ण विधिवत पूजा केली जाते. जर आपल्या कुंडलीमधला बृहस्पती बलवान असेल तर जीवनात खूप प्रगती होत असते आणि प्रत्येक कामात यश मिळत असते आणि आर्थिक स्थिती आहे तर ती आपली मजबूत होते. परंतु जर कुंडलीमध्ये गुरुग्रह हा कमजोर असेल तर प्रत्येक कामात आपल्याला अपयश येते आणि आपल्याला सतत आर्थिक चणचण सतत असते, सतत पैशांची अडचणी येत असतात. आणि म्हणून गुरुवारच्या दिवशी जर आपण काही विशेष उपाय जर केले तर आपल्याला आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात, तसेच जीवनातील सर्व समस्या देखील दूर होतात. जर आपल्याला सतत आर्थिक चणचण जाणवत असेल, आलेला पैसा आपल्या घरामध्ये टिकत नसेल, घरामध्ये पैसे येण्याचे मार्ग हे खूप कमी आहे, परंतु घरातून पैसे बाहेर जाण्याचे मार्ग हे खूप जास्त आहे.
आलेला पैसा हा घरामध्ये टिकत नाही, तसेच कोणत्याही कामामध्ये तुम्हाला यश मिळत नसेल, कष्ट आणि मेहनत करूनही कष्टाला नशिबाची साथ मिळत नसेल, तुमच्यावरती भरभरून कर्ज झालेलं असेल किंवा तुमच्या कोणतेही काम हे निर्विघ्नपणे पार पडत नसेल, घरात वारंवार भांडणं, कलह, मतभेद होत असेल, घरामध्ये आजारपण असेल तर यासारख्या समस्या दूर होण्यासाठी हा एक उपाय जो आहे तर तो तुम्हाला मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी करायचा आहे. या दिवशी तुम्हाला सर्वप्रथम सकाळी लवकर उठायचं आहे आणि उठल्यानंतर स्वच्छ स्नान करून आपल्याला देवघरातील देवांची पूजा तुम्हाला करून घ्यायची आहे आणि यानंतर लगेच आपल्याला हा उपाय सकाळच्या वेळेमध्ये करायचा आहे. सर्वप्रथम आपल्याला काय करायचं आहे, एक तांब्याचा कलश भरून घ्यायचा आहे. या कलशामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी असावं. यानंतर ह्या पाण्यामध्ये आपल्याला थोडीशी हळद टाकायची आहे आणि हे जे पाणी आहे तर ते आपल्याला घराच्या मुख्य उंबरठ्यावर जी घराच्या मुख्य दरवाजाच्या बाहेर तुम्हाला शिंपडायचं आहेत. यामुळे आपल्या घरातील नकारात्मकता ऊर्जा आहे तर ती दूर होते. आपल्या घराच्या मुख्य दरवाजा हे आपल्या घरातच सर्व स्वस्त, तिथून सकारात्मकता ऊर्जा, नकारात्मकता ऊर्जा, लक्ष्मी, अलक्ष्मी, गरिबी, दरिद्री येत असते. आणि जेव्हा असं पाणी आपण गुरुवारच्या दिवशी घराच्या मुख्य उंबरठ्यावरती शिंपडत असतो तेव्हा घरातली गरिबी, दरिद्री, अलक्ष्मी हे तिथून निघून जाते आणि घरात अखंड लक्ष्मी वास करत असते. या मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी माता लक्ष्मी ही आपल्या घरामध्ये सूक्ष्म स्वरूपात वास करत असते आणि म्हणून आपल्याला हे जे पाणी आहे तर ते आपल्या घराच्या मुख्य उंबरठ्यावरती उंबरठ्याच्या बाहेर शिंपडायचं आहे. यानंतर आपल्याला उंबरठ्यावरती आवश्यक हळदीचा लेपन पण करायचं आहे. गुरुवारच्या दिवशी हळदीचा लेपन करायला खूप महत्त्व दिलं जाते. हळदीचं लेपन केल्याने माता लक्ष्मी ही आपल्यावरती अतिप्रसन्न होते आणि यामुळे घरातील गरिबी ही कायमची दूर होते. आणि हळदीचं लेपन आपण केल्यानंतर उंबरठ्याची आपल्याला हळदी कुंकू लावून पूजा करायची आहे. आणि यानंतर या उंबरठ्यावरती आपल्याला एक अत्यंत महत्त्वाची वस्तू ठेवायची आहे, ती म्हणजे चणा डाळ आणि गूळ. आता यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, एक तांब्याचा कलश भरून घ्यायचा आहे. यामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी ठेवायचं आहे. यानंतर ह्या पाण्यामध्ये तुम्हाला 3 फुलं ठेवायचे आहेत. ही फूल लाल रंगाचे, कुठलेही तुमच्याकडे जी फुलं असतील, ज्या रंगाचे फुलं असतील ते तुम्हाला ह्या पाण्यामध्ये, कलशाच्या पाण्यामध्ये ठेवायचे आहेत. मूठभर तांदूळ घ्यायचे आहेत. तांदूळाचं आसन तुम्हाला घ्यायचं आहे आणि त्यावरती हा कलश तुम्हाला ठेवायचा आहे. आता कुठे ठेवायचा आहे तर जेव्हा तुम्ही बाहेरून तुमच्या घरामध्ये येतात तेव्हा तुमची जी उजवी दिशा असणार आहे, उजवी साईड असणार आहे, तर त्या साईडला आपल्याला हा कलश जो आहे तर तो ठेवायचा आहे आणि त्यावर आपल्याला एक प्लेटमध्ये थोडीशी चणा डाळ आणि गूळ ठेवायचं आहे. यानंतर त्या कलशाला हळदी कुंकू अक्षदा फुलं वाहून तुम्हाला पूजा करायची आहेत. संपूर्ण दिवसभर आणि रात्रभर हा कलश तुम्हाला तिथे ठेवायचा आहे.
यानंतर या दुसऱ्या दिवशी शुक्रवार आहे तर तुम्हाला सकाळी लवकर उठून स्नान करायचं आहे आणि यानंतर त्या कलशातलं पाणी जे आहे ते तुम्हाला तुळस सोडून इतर कोण्याही झाडाला घालायचं आहे आणि ती जे चणा डाळ आणि गूळ असणार आहे तर तुम्हाला ते पक्ष्यांना किंवा गाईला खाऊ घालायचं आहे. असा उपाय केल्याने माता लक्ष्मी ही आपल्यावरती प्रसन्न होते. यामुळे घरातील दारिद्र्य ही नष्ट होऊन प्रचंड धनलाभ होतो. घरात अखंड लक्ष्मी नांदत असते आणि घरातील पैशांची सर्व अडचणी दूर होतात. तर असा हा एक उपाय जो आहे तर तो तुम्हाला उद्याच्या दिवशी आपल्याला मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी करायचा आहे. तसे तुमच्या मनामध्ये भरपूर दिवसापासून एखादी इच्छा असेल तर ती इच्छा मनोकामना पूर्ण होण्यासाठी तुम्हाला उद्या मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी एका गुळाचा खडा आणि 7 अखंड हळकुंड जे असते तर ते तुम्हाला घ्यायचं आहे. त्याला हळदीच्या गाठी असं सुद्धा म्हटलं जाते. तर यासाठी हळकुंड आणि 1 रुपयाचं एक नाणं, 1 रुपयाचं एक नाणं हे तुम्हाला एका पिवळ्या रंगाच्या कपड्यामध्ये बांधायचं आहे आणि यानंतर गुरुवारच्या संध्याकाळी अज्ञात स्थळी तुम्हाला फेकून द्यायचं आहे. म्हणजे जिथे कोणी जात नाही, जिथे कोणाचा पाय पडणार नाही अशा ठिकाणी तुम्हाला फेकून द्यायचं आहे. असं केल्याने अपूर्ण मनोकामनाही पूर्ण होतात. तर हा एक उपाय देखील तुम्ही उद्याच्या दिवशी उद्या गुरुवारी करू शकतात. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि तुमच्या मित्रपरिवारांमध्ये शेअर करायला विसरू नका. आणि चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला बेल आयकॉन आहे त्यालाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वप्रथम तुम्हाला मिळेल. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. तर चला मित्रांनो, भेटूया असेच नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत shriswamisamarth, जय जय स्वामी समर्थ, ओम नमः शिवाय, ओम जय लक्ष्मी माता, हर हर महादेव.